आज रविवार आणि सकाळ सकाळी म्हणजे रात्रभरपासूनच पाऊस चालू आहे, पण आता थोडासा जोर घेतलेला आहे. पक्षी उठलेली आहे, सव्वा सहा वाजले आहे. आता ही सोयाबीन आहे ना सोंगणीला येईल, तर मध्येच पावसाने सुरुवात केली. इथून तिथून साफ केलेलं हे. चला थोडंसं फार ओलं झालं हे पुन्हा करायला, पण आता कधी उघडन त्याच्यावर आहे. पक्षी ठीक आहे, दूध आहे, दूध प्यावायचं दूध. अगो बाई कसं ओरडत आहे, अगो बाई. <laughs> हा फोनमध्ये घुसायचं तुला. किती भारी ओरडत आहे, वेगळंच ओरडत आहे. ते काय दूध, दूध आहे ना तुला. आता पिल्लू पण वरचं खायला लागलंय. माऊला आता चिंता नाही का ग? बहीण आली होती, दाजी आले होते. आज रविवार आणि व्हिडिओ काढायचाच राहून गेला. आता जाताना काढू राहिलेली आहे. आज रविवार बाजार, काकांनी बाजार आत्ताच घेऊन आले. ती बारा वाजताच आली होती आणि आता जवळजवळ पाच वाजलेले आहे. आणि ती आली, मी तिच्याकडनं ॲब्रो करून घेतल्या. तसं आठ दिवस अगोदर मी केल्या होत्या, पण फक्त तिच्याकडनं क्लीन करून घेतल्या. तर म्हटलं आली तर काहीतरी फायदा नको का <laughs> म्हणून. चला आता चला आता बाजार घेते भरून. आणि आपले पण आहेत आता पित्र, आकाची त्यांच्या तिकडचं पित्र आहे, ते कधी आता गुरुवारी वाटतं. ते घेते बाजार भरून. आज सकाळचा जो पाऊस सुरू झाला होता, मध्ये थांबला होता आणि संध्याकाळी पुन्हा सुरू झालेला आहे. हे दिवसभर नव्हता बरं का.
आणि आता किती वाजले? आता वाजले सव्वा सहा. आणि पक्षी आता येऊ राहिलेले झाडावर. पक्ष्यांचे घरं म्हणजे झाडच, भिजत भिजत झोपत असतील हे. तसे त्यांचे पंख तेलकट स्वरूपाचेच असतात, म्हणजे पाणी काही असं थांबून राहत नाही. निसर्गाने त्यांना ते दिलेलंच असतं. निसर्ग सुकले जातात ते. चला मग आता
सोमवार उजाडला आणि काल रात्रभर म्हणजे पाऊस पडत होता, आता उघडीप दिलेली आहे. तर छान चालू आहे पक्षी किलबिलाट आणि सगळीकडे ओलं ओलं झालं आहे.
काल पडला सकाळी पाऊस आणि संध्याकाळी आला, त्यांच्या त्याच्यानंतर मध्यंतरी आलाच नाही. पण अगदी हा पाऊस आहे ना अचानक आला, अचानक एकदम जोरजोरात बघा, एकदम जोरात पाऊस एकाएकी आला. आणि आज आहे सोमवार, नाही तर झिमझिम पडत होता बरं का. चला आता हे सगळे बकेट वगैरे घरात घेऊन जाते आणि ठेवून देते, कारण कसं आहे म्हणजे पत्र्याखाली ठेवून देते. वाढलाय पाऊस खूप, पूर्ण अंधारून आलेला आहे बघा, एकदम अचानक, एकदम अचानक. वाटलं नाही की एकदम असा एवढा अचानक पाऊस येईल. आणि ढग पण गरजत होते बापरे. आणि पाणी बघा ना किती साचलंय. आज आहे सोमवार आहे, सोमवार आणि दुपारी
एवढा पावसाळा गेला पण एवढा जोरदार पाऊस आलेला नाहीच आहे आमच्याकडं. असं झिमझिम झिमझिमच आलेला आहे. तर सुरुवातीला जो अवकाळी पाऊस पडलेला होता ना, तेव्हा जसा पाऊस होता ना अगदी तसा. मला असं वाटलं की पूर आता आहे ना, हे जे ओढे नाले ना हे असे भरभरून वाहणार आहे. इतका पाऊस म्हणजे जबरदस्त, ते थेंबसुद्धा इतके मोठे मोठे होते ना की बस इतक्याच्या इतक्यात ते अंगण आणि ते तळं भरलेलं होतं. दोन एक वर्षापूर्वी जो पाऊस पडला होता किती प्रचंड स्वरूपात, म्हणजे झटपट विहिरी भरलेल्या होत्या आणि शिवाय झाडं बरीचशी कोलमडली होती, ती नुकसानही खूप झाली होती. आणि ओढे नाले तर इतके म्हणजे पूर्णच्या पूर्ण रस्ता भरून भरून असं वाहत होतं.
त्या मानाने यावर्षी काही वाटला नाही पाऊस, पण आता जो आलेला आहे ना, जसा आता सुरुवातीला मेमध्ये जून जूनच्या पहिल्या आठवड्यात पडलेला होता अवकाळी, म्हणजे मेच्या शेवटच्या आठवड्यात, तर तेव्हाचा जसा पाऊस होता तसा हा आज मला वाटू राहिलेला आहे. तर थोडाफार विहिरींना फरक पडेल म्हणा, पण आता सोयाबीन कसं आहे सोंगणीला येऊ राहिलेली आहे आणि त्याच्यातल्या त्याच्यात असा आता पाऊस पण येऊ राहिलेला आहे. तसे पावसाळा आता आहेच आहे म्हणा, असं नाही की तो ऑक्टोबरमध्ये पडू राहिला आहे, सप्टेंबर त्याचा तो दिवस आहे, तो पडणारच. आणि बघा ना, इतक्याच्या इतक्यात किती भरलेलं आहे, म्हणजे ही क्लिप अगदी स्लोमध्ये आहे. तू जरी नुसतं नाव काढलं ना माझं, प्रसवतात शब्द, उमळतात ओळी, सळसळत्या विचाराच्या धमनीतून सैरभैर पळणाऱ्या शब्दाला घट्ट मिठी मारली ना, तेव्हा मनाच्या काठावर तरंगणारे शब्द अलगद उचलून अधरातून पाझरतात पानावर, अगदी आभाळातून मोती पडतात ना अशा स्वरूपात. आणि मग जन्मते एक काव्य किंवा ललित.
छरा काय आता पाऊस उघडायचं नाव घेत नाहीये. रात्रभरही असाच पडतो का काय कुणास ठाऊक.
पाऊस काही सोयाबीन
वाळून द्यायना सोंगणीसाठी. आता पिवळी पडत चालली ती. पाऊस उघडल्यावर घेऊन जाते तुम्हाला शेतामध्ये मस्त.
त्याचे थेंब पहा ना किती आहे, बाप रे, एवढे मोठे मोठे, आणि किती धार, पत्र्यावरची धार बघा किती मोठी मोठी, किती जोरदार मुसळधार पाऊस चाललेला आहे. आणि सोयाबीनसाठी खरंच चांगलं नाही आहे. सोयाबीन वाळायचा टाइम आहे आणि पाऊस उघडायला हवा होता, पण कसलं काय ते बा तिकडं कडेने कसं दिसतंय, अगदी पाऊस पडतोय. तर ते पावसाचे थेंब असे वर उडताय ना, अगदी असं पांढरट पांढरट दिसतंय.
दीड वाजता पडणारा पाऊस थोडीशी उसंत, म्हणजे कितका मुसळधार होता ना, आता तरी म्हणजे थोडा कमी झालेला आहे, पण गेलेला नाहीये, चालू आहे, सांगता येत नाही, हा पुन्हा सुरू पण होऊ शकतो. आणि बघा किती तळं साचलेलं आहे घराभोवती, अगदी मस्त छोटं छोटंसं तळं झालेलं आहे. तर हे काय पत्र्याच्या म्हणजे अजून चालू आहे. इतर वेळेस काल असंच झिमझिम झिमझिम पडत होता, पण आज तर लय जबरदस्त, बापरे जबरदस्त पाहायला भेटला. ते काय शेतामध्ये चांगलं पाणी साचलेलं आहे, इथून दिसत असन.
शेतात पाणी साचलेलं आहे. आता इथंच साचलंय म्हटल्यानंतर शेतात साचणारच ना. तर मला असं वाटलं की आज इतका पडेल की ओढे वगैरे वाहतात की काय, पण आता सांगता येत नाही संध्याकाळपर्यंत. म्हणजे ही उसंत थोडीशी घेतलेली आहे, म्हणजे थोडा कमीच झालेला आहे. ढग गरजत आहे, पण अगदी थेंब तर पडतातच आहे. खालचा मुसळधार पावसानंतरचं वातावरण. सकाळी उघडतं आणि दुपारी येतो का काय काय माहिती. आज मला बाहेर जायचं आहे. बटाटे घातले आहे, साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. आता प सगळं डिपेंड पावसावर आहे. पाऊस आला तर कॅन्सल. आज पण पाऊस चालू आहे, पण एवढा नाही आहे, अगदी थोडा थोडा काहीतरी पडले पडू राहिलेला आहे, पण काही सांगता येत नाही पावसाचा. त्याच्यामुळं मी आज कॅन्सल केलेला आहे बाहेर जायचं. तर आता मी हे कालच भिजत घातलं होतं साबुदाणे. आता साबुदाणे करून घेते, साबुदाण्याची खिचडी. काय करणार आता? तसं काय आज माझा उपवास नाही आहे बरं का. आता खिचडी कशी करायची सर्वांना माहितीच आहे, <laughs> त्याच्या काय आता चला आता घेते करून. मग काय, काल भिजत घातली ना तर त्याच्यामुळे अशी मस्तपैकी होऊन जाते ना, अशी फुगली जाते आदल्या दिवशी भिजत घातल्यावर. तसंही जर ऐनवेळी आपल्याला खायचं असेल, म्हणजे विसरले असेल तर दोन तास अगोदर भिजत घातली ना तरी पण खूप छान म्हणजे अशी भिजली जाते ती. आता याच्यामध्येच मी आता मीठ घेते टाकून. बटाटे मी पुन्हा तळून घेते याच्यात.
पाऊस जर नसता ना तर माझं फिक्सच झालं असतं जायचं, पण आता पाऊस वाटत होता आणि म्हटलं नको दुपारी मुसळधार जर आला तर मग पंचायत व्हायची माझी. मग म्हटलं जाऊ दे ना, नेक्स्ट जेव्हा उघडेल तेव्हाच जाता येईल ना, महत्त्वाची कामं आहेत, होतच राहतात. आता काय मग आता चला, आता ही खिचडी आता झालेली आहे आणि मग आता काय मी घरीच खाणार आहे. तर याच्यातले काकांना त्यांना पण देते आणि मी पण घेते. तर चला सर्व मैत्रिणी, तुम्हाला चला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. हाय पॉईंट द्यायला विसरू नका. Bye bye.